हे बघा कशी भांडणं चालली गाडीमध्ये आमच्या नवरा बायकोची भांडणं बघा, इंस्टाग्राम वरून चालली आहेत ती पण.
तसंच असतं ते, नुसतं अनफॉलो फॉलो करतो माझ्या याच्यावरून.
हा तर मंडळी, आम्ही इथे थांबलोय भेळ खाण्यासाठी.
रेडवाला.
आमच्याकडे भूक लागली पण आम्हाला खायला किती वाजून आता 2:30 वाजले तरी आम्ही पुण्यातच आहे आणि आम्ही Mahabaleshwar
मी साडे बोलणार होते.
2:30 वाजले. आम्ही वाट बघतोय काय खायचं काय नाही. तर हे बघा आमचं भेळ खाणं चालू आहे इथे.
मारवण.
भेळ खातोय, एकच भेळ घेते, तिघी जणी आम्ही भेळ खातोय.
गरिबी.
गरिबीवर मात करून एक भेळ खातोय आम्ही. ते कपल नाही म्हणते ब्लॉग मध्ये यायचं.
मी म्हणते यायचं.
तेच ना, किती छान दिसतंय, किती गोर गोर दिसतोय आपण.
आपण गोरेच येत.
भविष्य अंधारात असलं तरी ऐक ना, चेहरा तरी गोरा दिसतोय.
खरंय खरंय.
हे बघा, यांनी ना 2 पेस्ट्रीज घेतल्यात.
खाणार आहे.
एवढी तर भुक्कड आमची गँग आहे. मी काय म्हणते, आपण जायलाच नको, आपण हेच करत बसू आज दिवसभर. हा आता बोला, काय पण बोला, पण बोल.
काय बोलू?
प्रेरणीला गोरी दिसतीये.
माझ्या तोंडा मारलाय फ्लॅश एवढा मोठा.
लाईटच आहे ना वरती.
फोकस आहे माझ्या तोंडावर.
कसली गोरी दिसते प्रेरणे.
मी पडले.
याच्यात बघ, हे स्ट्रगल चाललंय बघा आमचं ब्लूटूथ कनेक्ट करायचं स्ट्रगल, किती डेंजर स्ट्रगल चाललंय. आमच्याकडे चार्जिंगची केबल पण नाहीये, काहीच नाहीये.
वैताग आलाय वैताग.
आणि हे बघा स्ट्रगल बघा. अरे या ना, काय फोटो नाही काढत आपण, व्हिडिओ काढतोय.
हा व्हिडिओ सुरू आहे.
अरे व्हिडिओ रे, काहीतरी बोल रे माझ्या ब्लॉग मध्ये.
काय बोलणार तुझ्या ब्लॉग मध्ये?
काय बोलायचंय?
आम्ही आलो इथे आता.
क्लास काढून का करणार? मी म्हणते स्वतःला पण घे, तुम्ही तिघं पण या ना, म्हणजे मी ते क्लिप काय.
स्वतःला घेऊन काय?
हिला घ्यायला कोणाला
तू घे आम्हाला, आम्ही तुला
मला
चकुली, तू मोबाईल पकड या दोघींचा काय.
घेतो.
हा
नको नको.
हा छकुली पण घेईन ना.
हा, ते इकडं मी नाही, आज मी सगळं खाणार आहे.
फास्ट फूड खाणं बंद.
उद्यापासून मी डाएट सुरू करणार आहे.
दाजी तर फुल चष्मा बिष्मा लावून बस गाडीमध्ये.
काय काय खाणार आहे?
काय ठरवलं होतं तू आज सगळं खाणार, उद्यापासून तू काय करणार आहे?
डाएट सुरू करणार आहे.
आणि तो डाएट कसला?
ते आता <laughs> उद्याच कळेल ते.
माझ्याकडे बघू नका, माझ्याकडे बघून वाटतंय का मी आता डाएट करते?
तर आम्ही थांबलो इथे डिझेल भरायला. आता खेडशिवापूरचा टोल क्रॉस करून आता कितीचं डिझेल भरते काय माहिती. तर यांचा बघा बॉबी खायचा कार्यक्रम चालू आहे. हे बघा आम्ही थांबलो आता बर्गर घ्यायला. ही बघा एक्साइटमेंट बर्गरची. माग हो, तिला येऊ दे.
तिथं बोल.
कुछ ना मैं बोलू म्हणले ना मग आता.
त्याची तुम्हाला गाईज गाईज
गाईच आता काहीच बोलत नाही, सगळे खाण्यात बिझी आहे.
आता आता फक्त खाण्यावर फोकस आहे.
गाईज इकडे बघा
खाऊ दे का?
होय प्राईस.
गाईज.
तो चॅनल बंद
ते पुण्यामध्ये बघा किती पाऊस चालू आहे, पूर्ण घाट हिरवगार झालेला दिसतोय. आमचा डॅश कॅम तो बंद पडलाय. हा एक टर्न्स वगैरे खूप आभाळ भरून आले. आमची गँग सगळी खाऊन सुस्ताडली आहे. हे बघा, हे बघा आमची गँग खाऊन सगळी सुस्ताडले.
मी तर झोपली.
तर आम्ही चाललोय वाई पाचवड रस्त्यानी पाचगणीला. तो रस्ता बंद होता तर ही आम्ही सर्व्हिस रोडने चाललोय, पण तरी पण आमची गँग अजून सुस्ताडलेलीच आहे.
अगं ती सुस्त अडलेलीच राहणार आहे जाऊसपर्यंत. एकदा गाडीच्या खाली उतरत नाही, खायला दुसरं भेटत नाही.
गँग काय उठत नाही.
पाचवड सोडून
तर मित्रांनो आम्ही आता पाचवड सोडलंय आणि आता वाजले 5:30, तरी आम्ही अजून महाबळेश्वरमध्ये पोहोचलेलो नाहीये.
किती वेळ आहे ती?
Mapro Garden बंद होणार आहे तरी थोड्या वेळाने. आता आम्ही चाललोय ऑन the way. किती ढगाळ वातावरण झालंय.
आता.
तुझ्या हात काढ. तिकडे घे तुझ्या कोपऱ्यात.
तर बघा हे आपले महाराष्ट्रातले थंड हवेच्या ठिकाणापैकी एक थंड हवेच्या ठिकाणी आम्ही आलोय. आणि बघा जे आपण लहानपणापासून पुस्तकात वाचतो थंड हवेचे ठिकाण त्यातले म्हणजे महाबळेश्वर.
म्हणजे Mahabaleshwar.
तर इथं धुके बघा. तर हे माझी हुमीज म्हणते काहीतरी जळालं इथं, दुकाना म्हणतात काय जळालंय. तर मित्रांनो आम्ही थांबलो इथं वडापाव घ्यायला. हे कोणतं तरी मेंढा म्हणून गाव आहे, तिथे आम्ही थांबलोय वडापाव घ्यायला.
मेधामध्ये.
हा मेधा, मेधा ना, हा
मेधा.
मेधा.
तिथं वडापाव घ्यायला थांबलोय. खूप गर्दी दिसते, पाऊस पण येतोय, सो म्हटलं वडापाव खाऊन जाऊया.
एवढा खाल्ल्यावर तर मग पुढेच करायला लागेल.
कुठं पण खायचं, कुठं पण खायचं.
तर गाईज आम्ही थांबलो इथं वॉशरूम साठी आणि चहा पण पिणार आहे आम्ही.
किती वेळचा नुसतं खातच आहे.
हे बघ चॉकलेट खातीये, चॉकलेट
आणि आम्ही खाणार पण आहे.
कॉफी वाला.
कॉफीवाले चॉकलेट खाते, कॉफी वाईट खातीये.
कॉफी बाईट.
गाईज तुमचा रिव्ह्यू त्याच्याबद्दल कसं आहे?
थांब ना, पिऊ दे ना, किती गरम आहे.
गाय चहा खूप छान आहे, तुम्ही पण प्या.
माझा नवरा वेडा झालाय.
तर गाईज मित्रांनो आम्ही फायनली आत्ताशी मॅप्रो गार्डनला पोहोचलो. किती वाजले? 8, 7:30 वाजता मॅप्रो गार्डनला पोहोचलेलो आहोत.
7:30 वाजले आणि तोंड आमची अशी.
हे बघा, बघू शकता खूप सारा पाऊस पण इकडं.
मला खूप असं खायचं दिसतंय.
एकनाथ शिंदेचा रिक्षा, एकनाथ शिंदेचा रिक्षा.
शांत बसा. एकनाथ शिंदेचा रिक्षा.
सो मित्रांनो बघा फायनली आम्ही मॅप्रो गार्डन मध्ये पोहोचलेलो आहोत. अशा प्रकारे आता वाजले काहीतरी 8:30 का काहीतरी. तर आम्ही आता मॅप्रो गार्डन मध्ये पोहोचलो आणि इथे खूप खूप जास्त पाऊस चालू आहे. तर बघा आम्ही चाललोय आता मॅप्रो गार्डन मध्ये खायला आणि माझी मोबाईलची बॅटरी पण डिस्चार्ज झाली. I hope जर बॅटरी टिकली तर मी नेक्स्ट पार्ट पण अपलोड करेल. हे बघा इथे टेस्टिंग चालू आहे.
हे गाईज, आपण आता टेस्ट करणार Green apple.
Tasting चालू आहे, त्याची रिॲक्शन बघू आपण. रिॲक्शन कशी?
खूप छान आहे, खूप छान आहे.
हे प्रेरणा कशी आहे?
आपण आणखीन एक टेस्ट करू. हे गाईज, आपण आता केशर सरबत ट्राय करून पाहतो.
हे मिल्क.
हा.
सॉरी गाईज.
बरं झालं.
बोला गाईज.
काहीच आम्ही एवढं
हे गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही काय काय आहे केलं.
काय काय
ऑर्डर काय काय केलं टेस्टी.
आम्ही ब्राउनी वगैरे कधी केले नाही.
आम्हाला कधी खायलाच भेटलं नाही.
की
एवढं ऑर्डर केलंय, खायला नाही भेटलं. आणि होय दाजी, खायलाच भेटलं नाही.
हे गाईज,
करून टाका.
किती रुपयाचे गाईज? आपण 2000 रुपयाचे.
2000.
का ब्लॉग नको आहे का इथं? मी उठ. हे बघ किती थंडीने काकडले त्या दोघी जणी. इतकी थंडी वाजतीये या दोघींना, तुम्ही बघू शकता. तर आमची स्ट्रॉबेरीची ऑर्डर आलेली आहे, तुम्ही बघू शकता. 3 ऑर्डर केले, आता मी 3
नाही पाहिजे माझ्या.
हे गाईज, तुमचं घ्या.
स्ट्रॉबेरीच आम्ही खाणार आहे. हे बाईची खुशी तर बाईची खुशी बघ. तर फायनली आमची पिझ्झाची ऑर्डर आली. केवढा मोठा हा पिझ्झा आहे. जाणार आहे का आपल्या लोकांना एवढा पिझ्झा? हे बघ हे.
हो.
हो, हे बघा, हो.
तुझं सांगू नको आम्हाला जातो.
हे बघा कसं खाण्यात चाललंय, लक्ष सुद्धा नाही यांचं काय कशा ते. टेस्ट कशी बाय the way सांगितली नाही तुम्ही.
मस्त आहे, मस्त, एकदम मस्त.
गाईज,
हे काहीच कंपल्सरी आहे का?
ब्लॉगर व्हायचं म्हणलं हे काहीच बनावंच लागते तेव्हा ब्लॉगर.
What do you want to say?
चला बोला.
सो नाही, काय म्हणायचं होतं पण thanks म्हणायचं होतं, मग सगळ्यांनी म्हणा ना,
हा हा
हा.
मी एकटी थोडी.
म्हणा म्हणा, चल ना, पुढाकार घे ना ताई.
बोला.
Thanks for watching. Do like, share, comment, subscribe.
Daji
Subscribe म्हणायचं होतं, सबस्क्राईब म्हणले.
अरे हो, काहीतरी बोला बोला.
दाजी.
हो, आता तुम्ही सर्वांनी आमचा ब्लॉग बघितला असेल तर सर्वांनी आम्हाला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि आमचे असेच व्ह्यू वाढू द्या. तर भेटूया आपण लवकरच.
आणि खूप, हा, खूप सारे व्ह्यूज द्या.
ह्याला तर नुसतं भेटूया भेटूया चाललंय.
हा.